पेरणोली येथे 45 जणांचे रक्तदान. सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. पेरणोली, तालुका आजरा येथील संस्थापक एकता गृहतारण व सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर झालं. 45 जणांनी या शिबिरामध्ये सहभागी होऊन रक्तदान केलं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पेरणोलीच्या सरपंच सौ पत्नी प्रियांका संतोष जाधव अध्यक्षस्थानी होत्या. माजी सभापती उदयराज पवार, शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख राजेंद्र सावंत, उपसरपंच संकेत सावंत, ग्रामपंचायत सदस्य रणजित फगरे, संदीप नावलकर, सामाजिक कार्यकर्ते उदय कोडक, एकता समूहाचे अध्यक्ष अनिल पारदे, यशवंत कोडक, सचिन देसाई, युवराज लोंढे, संजय दळवी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होऊन उद्घाटन झालं. यावेळी अण्णासाहेब गळतगे ब्लड बँक गडहिंग्लजचे डॉक्टर सुभाष पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार झाला. यावेळी संतोष जाधव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. व्यासपीठावरील मान्यवरांचाही सत्कार झाला. यावेळी अमर पवार, पांडुरंग दोरगडे, सुरेश कालेकर, मारुती देसाई, अमर कालेकर, काकासो देसाई, मुरली देसाई, हर्षद लोंढे, निलेश चव्हाण, संतोष सावंत, संदीप पारदे, लॉरन्स डिसोजा, अवी जोशीलकर, एकनाथ जोशीलकर, राजेंद्र कळेकर, राहुल लोखंडे, अरविंद लोखंडे, सोपान पगरे, राजेंद्र भोकरे, KP Chavan, Gautam Kamble यांच्यासह विविध मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रणजित कालेकर स्वागत व प्रास्ताविक केलं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.